yawal शहरातील श्री महर्षी व्यास मंदिराच्या मागे शेतात माती वाहून नेत असलेल्या ट्रॅक्टरची ट्रॉली पलटली. या अपघातामध्ये 4 मजूर जखमी झाले. हा अपघात सोमवार दिनांक 19 august रोजी sakali 10:30 वाजता घडला. तेव्हा तातडीने या चौघा शेतमजुरांना उपचाराकरिता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. या ठिकाणी प्रथम उपचार करून यातील एकाची प्रकृती गंभीर असल्याने त्याला 11 वाजता जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले आहे. yawal शहरात श्री महर्षी व्यास मंदिर आहे. या मंदिराच्या मागील भागात शेतशिवारामध्ये ट्रॅक्टरद्वारे माती वाहून नेण्याचे काम शेतमजूर करीत होते. दरम्यान अचानक ट्रॅक्टरची ट्रॉली उलटली. यामध्ये भुरा भैया बारेला वय 30 वर्ष, पंडू सालदार बारेला वय 33 वर्ष, राहुल वास्कर बारेला वय 21 वर्ष, तिघे राहणार yawal व सागर अशोक मालचे वय 30 वर्ष राहणार वडोदा हे 4 जण जखमी झाले. अपघातानंतर तातडीने त्यांना उपचाराकरिता yawal ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत जावडे, अधिपरिचारिका नेपाली भोळे, कादर तळवी, विजय शिंदे, अमोल अडकमोल आदींनी उपचार सुरू केले. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळावर तातडीने भाजपा वैद्यकीय आघाडीचे डॉक्टर कुंदन फेगडे, भाजपा तालुकाध्यक्ष उमेश फेगडे, बाळू फेगडे, भूषण फेगडे, रितेश बारी, कोमल इंगळे, योगेश चौधरी हे दाखल झाले व त्यांनी जखमींना तातडीने मदत केली. तसेच या 4 जखमींपैकी भुरा भैया बारेला वय 30 वर्ष याची प्रकृती गंभीर असल्याने त्याला तातडीने पुढील उपचाराकरिता जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले आहे. या दुर्घटनेची माहिती मिळताच yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये नागरिकांनी गर्दी केली होती.
एमपी का किला है क्या, कौन सा है? धान्य मिलता है उसके ऊपर। वो यहाँ पे है क्या, yawal में?